शासनाच्या विविध योजनेतून इचलकरंजी महापालिकेला 20 कोटीचा निधी उपलब्ध झालाय. महापालिकेत सध्या प्रशासकीय कारकीर्द असल्यानं निधी वाटप करताना कोणत्याही राजकीय पक्षांचा हस्तक्षेप होणं योग्य नाही. इचलकरंजी 27 प्रशासकीय वॉर्ड असून त्यामध्ये तत्कालीन नगरपरिषदेचे 31 प्रभाग आहेत. मिळालेला निधी प्रभागवार समान खर्च करण्याची मागणी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं उपायुक्त प्रसाद काटकर यांच्याकडे केली आहे. शासनाच्या योजनेतून दलित वस्ती आणि नगरोत्थान विकास कामासाठी दरवर्षी स्थानिक स्वराज्य संस्थांना निधी उपलब्ध होत असतो. त्यानुसार महापालिका कामाचं इस्टिमेट तयार करून जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवत असते. त्याला मान्यता मिळाल्यावर त्या कामाची निविदा प्रक्रिया राबवली जाते. त्यानुसार 2024-25 या वर्षासाठी इचलकरंजी महापालिकेला शासनाच्या विविध योजनेतून 20 कोटींचा निधी मिळालाय. त्यापैकी दलित वस्तीसाठी 9 कोटी, दलित स्तरसाठी 6 कोटी, नगरोत्थानसाठी 3 कोटी 90 लाख रुपये वापरायचे आहेत. मात्र महापालिकेत सध्या प्रशासकीय कारकीर्द असल्यानं निधी वाटप करताना कोणत्याही राजकीय पक्षांचा हस्तक्षेप होणं योग्य नाही. इचलकरंजीत सध्या 27 प्रशासकीय वॉर्ड असून त्यामध्ये तत्कालीन नगरपरिषदेचे 31 प्रभाग आहेत. त्यामुळं मिळालेल्या निधीचा वापर 31 प्रभागामध्ये समान करावा. कामाचं इस्टिमेट करताना शहरामधील सर्व प्रभागामध्ये कामाची समान विभागणी करून त्या पद्धतीनं निविदा प्रक्रिया राबवावी अशी मागणी महाविकास आघाडीनं केली आहे. मागणीचं निवेदन उपायुक्त प्रसाद काटकर यांना देण्यात आलंय. शिष्टमंडळात प्रकाश मोरबाळे, शशांक बावस्कर, उदयसिंग पाटील, शिवाजी शिंदे यांचा समावेश होता.